समाजामध्ये अनेक प्रतिभावंत व्यक्तिमत्व आपण उलगडून बघितलेले आहे, परंतु राजहंसाप्रमाणे आपल्या व्यक्तिमत्वाची महती आपल्या समवेत आज आहेत माननीय नगरसेविका पल्लवीताई जावळे. नुकताच त्यांच्या वाढदिवसाचे अभिष्ट चिंतन या ठिकाणी पार पडले असून आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नक्की त्यांचा हा राजकीय प्रवास हा कसा होता.
नमस्कार. सर्वप्रथम मी धन्यवाद मानेल चॅनलचे की तुम्ही मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि मी सर्व नागरिकांचे त्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देते. राजकीय काम माझं माझ्या सासरच्या घरनं मला हा वारसा मिळाला. माझ्या सासरच्या घरी माझ्या सासूबाई ह्या इलेक्शनमध्ये 2002 साली होत्या, भाजपतर्फे निवडून इलेक्शनसाठी ते लढल्या होत्या आणि अवघ्या 200 किंवा 400 मतांनी त्या पराभूत झाल्या होत्या त्यावेळेस. तर त्या अनुषंगाने मीही यावर्षी महिला रिझर्वेशन असल्यामुळे मी इलेक्शनमध्ये पार्टिसिपेट करून इलेक्शन कंटेस्ट केलं आणि शिवसेनेतर्फे मी लोकांच्या सहयोगाने निवडून आले.
एकंदरीत जावळे कुटुंबियांची राजकीय पार्श्वभूमी बघता समाजकारण आणि आंबेडकरी चळवळींशी निगडीत असणारा हे जावळे हे कुटुंबीय, ज्यांनी 1952 पासून जावळ्यांनी विधानसभेची पहिली निवडणूक या ठिकाणी लढवलेली सुद्धा होती. अशा राजकीय पार्श्वभूमी थोडीशी, परंतु आंबेडकरी चळवळींचा अथांग असा इतिहास लाभलेला जावळे हे कुटुंबीय आज त्यांच्या परिवारामध्ये त्यांना मोठ्या प्रमाणावरती सहकार्य हे त्यांच्या परिवारातून मिळत असते. तरी आपण त्यांच्याचकडून जाणून घेऊ की त्यांना खऱ्या अर्थाने सहकार्य हे कुणाचं लाभले.
खरं तर सहकार्य राजकारणाचं मला घरातून नक्कीच मिळालं आहे. माझे मिस्टर असो, सासू सासरे असो किंवा परिवारातले सर्व सदस्य आणि माझ्या प्रभागातले आणि आज परिसरातले जे नागरिक आहेत त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात मला प्रोत्साहन केलं की आपण इलेक्शन लढवावीत आणि आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. तर नक्कीच त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने मी हे इलेक्शन आणि राजकारणामध्ये आले.
एकंदरीत मंगळवार पेठ हा प्रभाग हा पेठेंचा प्रभाग आहे. या ठिकाणी दाट अशी लोकसंख्या या प्रभागामध्ये आहे. भीमनगर असेल किंवा इतर परिसर असेल, तर या ठिकाणी काम करणं हे सुद्धा तितकंच चॅलेंजिंग वर्क आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की काम करताना हे नक्की प्राधान्य कुठल्या गोष्टींना देतात.
मंगळवार पेठमध्ये मी जे प्रभाग 16मध्ये निवडून आले, इथे वस्ती पातळीवरती म्हणजे झोपडपट्टी असो किंवा वस्ती हे जास्त संख्या आहे आणि मी स्वतः वस्तीमध्ये राहत आहे, त्याच्यामुळे प्रॅक्टिकली जे ऑन फील्ड काही गरज आहे लोकांची, नागरिकांची, हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. त्याच्यामुळे मला माहिती आहे की नागरिकांना किंवा महिलांना आणि इथे जे वस्तीमध्ये राहतात हे जास्त कष्टकरू वर्ग आहे, तर त्यांचे ज्या सुविधा त्यांना मिळाल्या पाहिजेत, पाणीचं असू दे किंवा ड्रेनेजच्या असू दे, ह्या सुविधा त्यांना व्यवस्थित मिळाल्या पाहिजेत. त्यासाठी आणि वस्ती पातळीमध्ये इथे जास्त करून जसं आम्हाला बजेट मिळतं, तर मी माझ्या प्रभागातलं जे बजेट आहे ते शिक्षणामध्ये किंवा शिक्षण विद्यार्थ्यांना शाळेमध्ये, आपले जे महानगरपालिकेच्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये काही काही त्रुटी राहतात आणि त्यांना गरज असते, तर ते शाळेचे शिक्षक आम्हाला अर्ज देतात आणि मी नक्कीच थोडंसं शिक्षणाला भर जास्त देते आणि मुलींना किंवा मुलांना, विद्यार्थ्यांना त्याच्या सुविधा मिळाल्या पाहिजेत म्हणून शिक्षणाकडे जास्तीत जास्त कल असतो माझा. तर मी नक्की प्रभागामध्ये थोडा शिक्षणाविषयी सुद्धा बदल आणण्याचा प्रयत्न करणार आहे.
एकंदरीत तुमचा मतदारसंघ हा विधानसभेचा हा रिझर्व आहे आणि सेनेकडनं विशेषतः तुमचा भावी आमदारकीचा चेहरा म्हणून सर्वांकडे आपल्याला परिचित आहे. तुमच्या वाढदिवसाचं औचित्य साधून अनेक तुमच्यावरती प्रेम करणाऱ्या तुमच्या कार्यकर्त्यांनी वगैरे आणि परिवारातील सदस्यांनी सुद्धा की भावी विधानसभेतील उमेदवारी तुम्ही करावी अशी तुमच्याकडे नक्कीच मागणी सर्व जनसमुदायाची आहे, तर त्याबद्दल आपले विचार नक्की काय आहेत?
नागरिकांचे तर अपेक्षा आहेच आणि त्यांच्या अपेक्षा म्हणजे इच्छा असणं काय वाईट नाही आहे, तर नक्की मीही इच्छुक असेलच, कारण राजकारणामध्ये थोडंसं बदल हा नक्की झाला पाहिजे आणि कॅन्टोन्मेंट मतदारसंघ हा रिझर्व्ड मतदारसंघ आहे आणि त्याच्यामध्ये मी एक महिला म्हणून इच्छुक नक्कीच असणार आहे. आणि थोडासा बदल म्हणजे नागरिकांना सुद्धा मागच्या टर्ममध्ये किंवा आधी जर काही नाराजी असेल त्यांची, तर ती आपण ह्यावेळेस थोडंसं त्यांनी जर बदल आणि संधी दिली तर नक्की पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. शेवटी हा शिवसेना पक्षाचा आणि वरिष्ठांचा आदेश असणार आहे, तो आदेशाचं पालन होईल तसं उमेदवारी ज्याला असेल त्याचं नक्कीच काम आम्ही शिवसेनेतर्फे नक्की चांगलं करू.
विधानसभा मतदारसंघाला सामोरे जात असताना तुम्ही कुठल्या विकासाचे मुद्दे घेऊन जनतेसमोर जाणार आहात त्याबद्दल सुद्धा नक्कीच आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
विकासाचे कामं तर आपले रोजचे पॉलिटिकल पॉलिटिशियन्सचे असतातच, पण माझा एक मेन उद्देश राहील की जर विधानसभामध्ये विषय जर घ्यायचा असेल तर हा शिक्षणाचा विषय असणार आहे माझ्यासाठी सर्वात मोठा आणि आरोग्याचा विषय. शिक्षणाचा हे ह्याच्यासाठी असणार आहे की आज आपण बघत आहोत महानगरपालिकेचे जितक्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये आज पटसंख्या विद्यार्थ्यांची खूप कमी आहे, तिथे ॲडमिशन्स घेत नाही आहेत विद्यार्थी. आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून बघितलं तर जे नागरिकांना शहरी गरीब योजनेची जे सवलत किंवा जे त्यांना सुविधा मिळाले पाहिजे त्या दवाखान्यामधून डॉक्टर्सकडनं सहकार्य न मिळाल्यामुळे त्यांचे फार नागरिकांचे हाल होतात. आज प्रतिनिधी म्हणून आम्ही सहकार्य करतो आणि दवाखान्यामध्ये जाऊन आम्हाला मॅनेजमेंटशी आर्ग्यू करावं लागतं, ह्या गोष्टीसाठी त्यांना सांगावं लागतं. पण हे जर नागरिकांपर्यंत माहिती पोचत नसेल आणि नागरिकांना हे कळतच नसेल की त्यांच्यासाठी भरपूर योजना आहेत, सुविधा आहेत, तर ह्या जर मला संधी मिळाली त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची तर मी नक्कीच करेन. आणि शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा विद्यार्थ्यांना शिक्षक नाही आहेत. तसं पाहिलं तर आपल्या शिक्षकांना त्यांना व्यवस्थित पगार न मिळाल्यामुळे आज शिक्षकही त्यांचं जे काम आहे ते व्यवस्थितपणे पार पाडू शकत नाही आहेत. तर त्याच्यामुळे मी एवढंच सांगेल की शासनाकडनं जेवढा निधी आपल्याला शिक्षणासाठी मिळेल किंवा विद्यार्थ्यांसाठी मिळेल हा मिळाला पाहिजे आणि आरोग्याचा सुद्धा मिळाला पाहिजे. हे दोन गोष्टी फार मुद्दे माझ्यासाठी महत्त्वाचे आहेत.
धन्यवाद मॅम, आपण दिलेल्या एकंदरीत मुलाखती संदर्भामध्ये. नुकत्याच 2019 मध्ये रंगणार आहेत ह्या निवडणुकीच्या रणसम्राज्यामध्ये सेनेकडून नक्कीच उमेदवारी जावळे यांची तितकीच पक्की होणार याचे चिन्ह जणू काही दिसत आहे. जणू काही सर्वात जास्त या ठिकाणी बहुजन समाजाचं मताधिक्य हे मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे बहुजन समाजाचा हा चेहरा उच्च शिक्षित सेना देणार आहेत अशा पद्धतीचे स्पष्ट संकेत आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. भविष्यासाठी आपण मामला त्यांच्या राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया आणि या ठिकाणी थांबूया.